बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राज्य मंत्रिमंडळानं मच्छीमारांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. याबाबतची माहिती मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूयात.
राज्यातल्या <clears throat> मच्छीमार बांधवांसाठी आत्ताच कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे, तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा क्रांतिकारी निर्णय आत्ताच घेतलेला आहे. हा एक गेम चेंजर आहे, गेम चेंजर निर्णय झालेला आहे, ज्याच्यामुळे आपल्या राज आपलं राज्य <clears throat> जे आज देशामध्ये सागरी मासेमारीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे, गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये सतरा क्र सतराव्या क्रमांकावर आहे. ह्या एका निर्णयामुळे आपल्या राज्य येणाऱ्या काही वर्षामध्ये मत्स्य व्यवसायामध्ये मला विश्वास आहे पहिल्या तीन क्रमांकामध्ये येऊ शकतं, असं चित्र निर्माण होण्याचं सर्वात मोठं कारण आजचा हा निर्णय आहे. मी थोडे मुद्दामून तुम्हाला आकडे जे अन्य राज्यांनी आतापर्यंत पूर्ण शेतीचा जो दर्जा दिला नव्हता, काही क्षेत्रामध्ये सवलती <clears throat> मत्स्य मासेमारांना दिलेल्या होत्या, आपल्यासारखा पूर्ण दर्जा आतापर्यंत कोणीही दिलेला नाही. पण तरीही ज्या ज्या राज्यांनी अशा पद्धतीचा निर्णय काही सवलती मच्छीमारांना दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आंध्रामध्ये आंध्र प्रदेश हा निर्णय घेतल्यामुळे ह्या सवलती मच्छीमारांना कृषीच्या काही सवलती दिल्यामुळे <clears throat> त्यांच्यामध्ये पन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्केच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. छत्तीसगडमध्ये बत्तीस पॉईंट पंधरा टक्केची वाढ झालेली आहे उत्पादनामध्ये. झारखंडमध्ये एकोणपन्नास पॉईंट बावन्न टक्के वाढ झालेली आहे. बिहारमध्ये पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के वाढ झालेली आहे. कर्नाटकमध्ये एकशे तीन पॉईंट तीन अशी वाढ झालेली निदर्शनास आलेली आहेत. हे अधिकृत सरकारी आकडे आहेत. म्हणजे या एका निर्णयामुळे आपल्या राज्याच्या मच्छीमारांना जो कृषीचा दर्जा आपण आत्तापासून दिलेला आहे, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सगळे सवलती म्हणजे कुठल्या तेही तुम्हाला वाचून दाखवतोय. आजच्या ह्या एका निर्णयामुळे चार लाख त्रेसष्ट हजार मच्छीमार मत्स्य व्यावसायिकांना खालीलप्रमाणे लाभ मिळणार आहे. ते म्हणजे कुठले? शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत, दुसरं किसान क्रेडिट कार्ड सुविधा उपलब्ध होणे, कृषी दरानुसार कर्ज सहाय्य मिळण्यास मत्स्य मच्छीमार मत्स्य व्यावसायिक पात्र होतील, मत्स्य शेतीस अल्प दरात विमा मिळणे, शेतकऱ्याप्रमाणे सौर ऊर्जेबाबतीचे सगळे लाभ <clears throat> मच्छीमारांना मिळणार आहेत. नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मत्स्य शेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आजपासून मच्छीमार पात्र होणार आहेत. शीतगृह सुविधेसाठी व बर्फ कारखान्यासाठी त्यांना अनुदान आजपासून मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.